आज आपल्या सोलापुरात एक मोठी पोकळी निर्माण झाली आहे राजकारणामध्ये, असे आपले सर्वांचे महेश अण्णा या ठिकाणी आत्ता थोड्या वेळामध्ये त्यांचं पार्थिव येईल. संपूर्ण सोलापूर शहरामध्ये काल सकाळपासून जे दुःखाचं वातावरण आहे ते आज चोवीस तास ओलांडून गेले तरी देखील लोकांना त्यांच्या पार्थिवाचं अंतिम दर्शन घेण्यासाठी ते सर्वजण थांबून आहेत. आत्ता काही मिनिटामध्ये त्यांचं पार्थिव येईल आणि पुढची अंत्यविधी होईल. परंतु महेश अण्णांच्या जाण्यामुळे अनेक सर्वसामान्य कार्यकर्त्यांना जे दुःख झालेलं आहे ते दुःख कधी न भरून निघणारं आणि राजकारणातली सोलापूरची झालेलं जे नुकसान आहे ते कधी न भरून निघणारं असं आहे असं मी सांगतो. त्यांच्या परिवाराच्या दुःखामध्ये मी शिवसेना जिल्हाप्रमुख म्हणून आणि संपूर्ण शिवसेना सोलापूर शहर जिल्हा आम्ही त्यांच्या दुःखामध्ये सहभागी आहोत. त्यांच्या परिवाराला या दुःखातून बाहेर निघण्याचं सामर्थ्य ईश्वरचरणी प्रार्थना करतो की त्यांना मिळावं.
सोलापूर विमानतळावर हजारो कार्यकर्ते उभारून महेश अण्णा कोठे यांचे पार्थिव शरीर येण्याची वाट बघत आहेत. आपण बघू शकता इथं सर्व कार्यकर्ते कसे जमून विमानतळावर उभारलेत. महेश अण्णा कोठे यांचे पार्थिव शरीर येण्याचे वाट बघत आहेत. थोड्याच वेळात विमान या ठिकाणी लँड होईल. तरी सुद्धा बघा तुम्ही, सगळीकडे आपल्याला दिसून येईल गाड्यांचे ताफा आणि कार्यकर्त्यांचे झुंबड या ठिकाणी मोठ्या प्रमाणात दिसत आहे. आपण बघा सर्वांनी या ठिकाणी कार्यकर्त्यांचे कसे झुंबड उभारलेले आहे विमानतळावर. सोलापूरचे विमानतळ या ठिकाणी कार्यकर्त्यांचे गर्दी आपल्याला बघायला मिळेल. या ठिकाणी बघत आहे आपण, सर्वीकडे कार्यकर्ते उभारलेले आहेत. त्यांचे चाहते महेश अण्णा कोठे यांचे पार्थिव शरीर या ठिकाणी येत आहे विमानाने. तरी सोलापूर विमानतळावर खूप मोठी गर्दी दिसत आहे. चाहत्यांचे महेश अण्णा कोठे यांना मा मानणारा संपूर्ण सोलापूर युवा वर्ग आणि अनेक कार्यकर्ते त्यांचे वाट बघत आहेत. त्यांचे पार्थिव शरीर येण्याचे वाट बघत आहेत. विमानाने येत आहे. सोलापूर विमानतळावर एवढी गर्दी आपल्याला दिसत आहे. सर्व कार्यकर्ते इथे जमून उभारलेले आहेत. थोड्याच वेळात त्यांचे पार्थिव शरीर या सोलापूर विमानतळावर येणार आहे. त्याचे वाट बघत सर्व कार्यकर्ते इथं उभारलेले आहेत. आपण बघू शकता इथं.